मी मिलन राणे. आज आपण घोरकंदापासून चिप्स कसे बनवतात ते बघूया. घोरकंदाचे आपण भाजी, कटलेट वगैरे असे वेगवेगळे पदार्थ बनवतो, पण आज आपण चिप्स बनवूया. हा घोरकंद आहे कच्चा. घोरकंद म्हणजे आम्ही याला चिन म्हणतो. काही काही वेगवेगळी नावं आहेत. घोरकंद, गरुडकंद पण यालाच म्हणतात वाटतं. आणि हे उकडलेलं आहे आणि हे कच्चं आहे. हे मिठाचं पाणी आहे आणि हे तेल आहे, खोबरेल तेल. आणि हे लाल तिखट आणि मीठ मिक्स केलेलं मिश्रण. ह्याची सालं काढून घेऊया. आता ही आपण अशी सालं याची काढून घेतोय. तोपर्यंत आपण सालं काढायला जरा वेळ लागेल, तोपर्यंत तेल गरम करत ठेवू. आता आपण तेल आपण याच्यात तेल घालून गरम करायला ठेवूया. या कंदाची अशी पूर्ण सालं काढून घेतली. त्याला थोडेसे बारीक बारीक काट्यासारखं असतं, थोडा बुळबुळीत असतो, त्यामुळे हातातनं निसटतो. ते जरा जास्त साल काढायचे म्हणजे ते काटे सगळे निघून येतात असे. थोडा असा धुवून घेऊया कंद, थोडा बुळबुळीत असतो तो. थोडा असा चिकट असतो, तो धुवून जरा असा पुसून घ्यायचा. आता आपण तेल तापलं का बघूया. आता हा चिप्स कटर आहे, ह्याचा आता मी डायरेक्ट असं तेलात काढून टाकते चिप्स. पण वेफर्स काढतो तसे केळ्याचे, फणसाचे. तुम्ही काढून पण घेऊ शकता असं वेगळं. मग आता हे ते त्यात आता मिठाचं पाणी घालूया. आपण हे तेलात मिठाचं पाणी घातलंय, पण हे खोबरेल तेल असल्यामुळे हे अंगावर उडत नाहीये. तर वेगळ्या तिळाच्या वगैरे तेलात आपण पाणी घातलं मग ते अंगावर उडतं. म्हणून कधी पण चिप्स करताना केळ्याचे, फणसाचे त्याला खोबरेल तेलच वापरायचं. आता हे व्यवस्थित आपण कुरकुरीत तळून घेऊया. जसं पाण्याचा आवाज बंद होणार तोपर्यंत असे तळून घ्यायचे चांगले. असे आता हा बघा जरा ते आवाज कमी झालाय तेलाचा. ते चांगले असे भाजून परतून परतून व्यवस्थित तळून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत. हे झाले कुरकुरीत. तर आपण असे गाळून घेऊया. तसं याचं तेल चांगलं झिरपून घेऊया. हे मी आता बाहेर काढून घेतले आहेत प्लेटमध्ये आणि आता तेलात घालते. जरा मोठे मोठे चिप्स काढले. वेफर्स तळून बघितले. आता आपण हे सळी तळून बघूया कशी होते ती. सळी काढून बघितली. आता हे जरा बॉईल केलेलं आहे, उकडून घेतलेलं चिना आहे, त्याचे करून बघूया कसे होतात. त्याचे चांगले परतून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत. आता आपण बघितलं कच्चं चिना आपण फ्राय केलं त्याचा कलर थोडा लाल पडला. आता हे बॉईल केलेलं आहे ते एकदम पांढरंच आहे जशाच्या तसं.
हे बघा, आता हे तेलाची सळसळ कमी झाली आहे, म्हणजे चांगले फ्राय झाले. आता आपण हे असे 2-3 वेळा हलवून काढून घेऊया. आता तळून असे वेफर्स तयार आहेत. आता हे आपल्या सळ्या तयार आहेत खाण्यासाठी. याच्यावर आपण असे हे लगेच खाणार असू तर लाल तिखट मीठ पण भुरभुरवू शकतो चवीसाठी, किंवा चाट मसाला पण भुरभुरवून खाऊ शकतो. हे आपले कच्च्या चिन्याचे वेफर्स खाण्यासाठी तयार आहेत. आणि हे थोडं बॉईल करून घेतलेल्या चिन्याचे वेफर्स तयार आहेत. हे पण आपण असे लाल तिखट वगैरे भुरभुरून खाऊ शकतो. आता हे तयार झाले आहेत वेफर्स, छान कुरकुरीत झाले आहेत. आपण ह्याच्यावर लाल तिखट, चाट मसाला आपल्याला जे काही आवडेल ते भुरभुरून खाऊ शकतो. बटाटा, केळं, फणस ह्याचे वेफर्स आपण नेहमीच खातो, पण बटाट्याला ऑप्शन म्हणून चिन्याचे वेफर्स पण आपण ट्राय करून बघू शकता. खूप छान लागतात आणि पौष्टिक पण आहेत.